नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय नेते दि बा पाटील यांनी त्यांच्या जीवनात असंख्य आंदोलनांचे आणि लढ्यांचे नेतृत्व केले. एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे साठच्या दरम्यान संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी सहभागी होण्यासाठी त्यांनी त्यांच्या लोकल बोर्डाचा राजीनामा दिला आणि जनतेत जाऊन त्यांनी जनजागृती करण्यासाठी अनेक सारी आंदोलनं आणि मोर्चे केले. एकोणीसशे अठ्ठावन्नच्या बेळगाव सीमा सत्याग्रहामध्ये सहभागी होऊन त्यांनी एक वर्षभर तुरुंगवास भोगला आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये त्यांनी त्यांच्या आमदारकीचा त्याग केला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणीच्या काळात ते पहिले महाराष्ट्रातील स्थानबद्ध नेते ठरले. त्यांनी येरवड्या तुरुंगात कैद्यांसाठी उपोषण करून त्यांना न्याय मिळवून दिला. महागाई विरोधातील आंदोलन, एकोणीसशे बहात्तर मधील दुष्काळी दौरा आणि सिडको विरोधातील लढा अशा सर्व लढ्यांमधून त्यांनी शेतकऱ्यांचा आवाज सातत्याने बुलंद ठेवला. एकोणीस जून एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी जासई नाका आंदोलनात एकरी पंधरा हजाराच्या मागणीसाठी त्यांनी रक्त सांडले. पोलिसांच्या गोळीबारात सखुबाई म्हात्रे हुतात्मा झाल्या, तरी देखील रक्तबंबाळ अवस्थेत दिबा शेतकऱ्यांना धीर देत तिथेच उभे राहिले. त्यांची गर्जना आजही घुमते की रक्ताच्या थेंबा थेंबातून असंख्य दिबा जन्माला येतील आणि अशा प्रकारची अन्यायकारी सत्ता उलटून टाकतील. त्यांच्या प्रभावी कार्यामुळे महाराष्ट्र शासनाला तसेच भारत सरकारला अनेक सारे लोकहिताचे कायदे निर्माण करावे लागले आणि अंमलात आणावे लागले. याबद्दल जाणून घेऊया पुढील भागात. धन्यवाद.